मित्रांनो बघा, चिकन टाकून घेतलेलं आहे, मला दाखवतो बघा. दिसलं का? चिकन मस्तपैकी टाकून घेतलेलं आहे. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. मित्रांनो, तेल टाकलं का नाही, मस्त तेल टाकून घ्यायचं मस्तपैकी, मटण टाकून घ्यायचं त्यात, आणि वरनं थोडंसं पाणी टाकायचं वरती, म्हणजे कशावर ताट ठेवायचं त्याच्यावर झाकण, आणि त्याच्यावरती. हो हो
हे बघा, उलटा येऊन कसा जाम केला. माग गाडीत पलटली होती.
मित्रांनो, दुसऱ्यांदा जाम लागले बघा. माग याला टोपला असा एवढा जबराट ऍक्सिडेंट झाला ना, काय बोलायचं बघा, इथं जामच लागले सगळं. काय काय कारवाली बघा, माघारी उलटी फिरवते ती गाड्या मागं, त्या आरशात दिसते बघा. दुसरीकडून जाण्याचा प्रयत्न करते ती. किती जाम लागले ते बघायला पाहिजे, तुम्हाला दाखवेलच मी पुढं काय झालंय ते. आता मगाशी काही शूटिंग करता नाही आलं आपल्याला, तर आता आपण दाखवू पुढे गेल्यावर काय झालंय. गाडी पलाटली का ऊसाचा ट्रॅक्टर पलाटलाय, काय झालंय, ठोकाठोकी झाली. आज ऍक्सिडेंट काय कुणा ठाव, पौर्णिमा का काय कुणा ठाव, गाड्यात सगळीकडे जामच लागतो. हा, मला जायचं मुंबईला, ॲमेझॉनचा माल आहे अर्जंट, काही हे होईना झालं, ट्रॅफिकच लागते सारखं. काय का करावं काय कळना झालं. बघतो गुगल मॅपवर नेट मॅप टाकून बघू.
नमस्कार मित्रांनो, बघा चिकन आहे. चिकनमध्ये आपलं मॉनिटर मॅग्नेशियम करून घेतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, हळद टाकायचे. हळदीचा डबा घेऊया आपण, तुम्हाला दाखवतो. त्यात आपण हळद स्टँड नाही मित्रांनो, समजून घ्या. जिरं इथं जिरं दिसलं का? धना पावडर दिसली का? आणि महत्वाची हळद. जास्त नाही हळद टाकायची, थोडीशीच टाकायची. एक मिनिट
मित्रांनो, थोडीशीच हळद टाकायची, जास्त हळद टाकायची नाही यात. तर ह्याला कालवून घ्यायचं बघा मस्तपैकी.
मस्तपैकी कालवून झाले. त्याला आता मॅग्नेशियम व्हायला ठेवतो, तोपर्यंत डबा ही झाकून ठेवतो नीटनेटका. मित्रांनो, आज आहे स्पेशल चिकनचा बेत. कुणाला जर यायचं असलं आपल्या गाडीत, सातारा, कोल्हापूर, कोल्हापूरला नाही शक्यतो थांबत मी, बेळगाव साईडला थांबतो, साताराला पण थांबतो. मुंबईतून जर कोण बघत असलं मुंबईला पण येऊ शकता. मित्रांनो, आता ह्याला झाकून ठेवतो. माश्या पण भरपूर फिरते, तर झाकून ठेवतो. आणि आता पीठ मळून घेतो. आपल्याला हे करायचं, चपाती बनवायची. चपाती बनवले का नाही टेन्शन नसतं. चपात्या बनवून घेऊ आपण. मित्रांनो, पीठ घेतलेलं आहे आपण, तर त्यात मीठ टाकावं लागेल आपल्याला थोडंसं, जास्त नाही टाकायचं, अर्धा चमचा टाकायचं. पण सकाळ पण खातो काय, तिथं गेल्या गेल्या कंपनी जेवण बनवून देत नाही तिथं काय, काही सकाळ खायचं आपलं. खाली झाली भरायला नंबर द्यायचं, भरून घ्यायची गाडी. तर मित्रांनो बघा, असं कालवून घ्यायचं पीठ मिसळून, पाणी घ्यायचं राहिले, पाणी घे. तर आपल्या गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं, जास्त पण पाणी टाकायचं ना, पातळ होईल जेणेकरून. बस झालं मापात पाणी, कुठले हाळ आहे. मित्रांनो, पाणी टाकून घेतलेलं आहे. तर मळूया आपण, मळून घेऊया मस्तपैकी. मित्रांनो बघा, चिकन टाकून घेतलेलं आहे, मला दाखवतो बघा, दिसलं का? चिकन मस्तपैकी टाकून घेतलेलं आहे. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. मित्रांनो, तेल टाकलं का नाही, मस्त तेल टाकून घ्यायचं मस्तपैकी, मटण टाकून घ्यायचं त्यात, वरनं थोडंसं पाणी टाकायचं वरती, म्हणजे कशावर ताट ठेवायचं त्याच्यावर झाकण, त्याच्यावरती ओ हो करत असल्यामुळे ते कसं खाली काहीतरी ठेवायला पाहिजे मग आपल्याला. तर मित्रांनो, आपण आता तयारी करून घेऊया मसाल्याची. मसाल्यामध्ये काय आपण करणार आहे, लसूण सोलणार आहे, गरम मसाला थोडा टाकणार आहे बस, आणि खोबरं थोडंसं हळू करायला पाहिजे, पाणी सांडायचं भ्या वाटते. पडला मोबाईल लगेच.
तर आपण बघा असं मस्तपैकी रश्श्यासाठी दोन तीन कांदा घ्यायचं, ग्रेव्ही तयार करायची आपण. मस्तपैकी बारीक कापून घ्यायचं, नाही तर खिसून घेऊया, खिसूनच घेऊया आज. कापायचं ना कांदा, खिसून घ्यायचं. दोन तीन चार कांदा घेऊ, मस्तपैकी रबडी करू. तीन चार कांदा, एक खायला तीन मसाल्याला, ठीक आहे. आणि लसणाचा एक कांदा घेऊ मस्तपैकी, अद्रकचा एक तुकडा घ्यायचा आणि हिटव परत त्याला एवढा अद्रक घेऊ. एवढा काही अद्रक घेतलं, लसणाचा कांदा घेतला, लसूण सोलून घेऊया आपण.